नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील प्रोमोमध्ये सावली अस्मीला लेप देते आणि अस्मी घेऊन जाते आणि म्हणते, सारंग तुझ्या हाताला लागलं ना, त्यासाठी मी लेप करून आणला. सारंग फक्त मान हलवतो. ती म्हणते, सारंग हात दे ना, मी लेप लावून देते. सारंग म्हणतो, नाही त्याची काही गरज नाही, एवढं नाही हात दुखत. ती म्हणते, काय रे सारंग, मी तुझ्यासाठी आणलाय. सारंग हात पुढे करतो आणि अस्मी लेप लावत असते आणि म्हणते, बरं वाटतं आता. सारंग म्हणतो, ह्या लेपमुळे बरंच वाटणार. ते आता स्माईल करते. तो म्हणतो, सावलीने बनवला आहे, का नाही बरं वाटणार. आता अस्मीचा खाडकन चेहरा उतरतो. सकाळी अस्मी किचनमध्ये असते. अमृता आणि सारंग जातो. अमृता म्हणते, सावली एक विचारू का? सावली म्हणते, विचारा ना वहिनी. ती म्हणते, मला असं वाटतं तू सारंगपासून लांब पळते, काय कारण? सावली म्हणते, काही नाही. सारंग म्हणतो, मग काल रात्री तू लेप लावायला का नाही आलीस? आता सावली आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागते. सारंग म्हणतो, हो तो लेप तूच बनवला होता. अस्मी ऐश्वर्याला म्हणते, त्या रूममध्ये काहीतरी आहे. ऐश्वर्या म्हणते, काहीतरी म्हणजे? ते म्हणते, मी सावलीला तिथे बघितलं. ऐश्वर्या बोलते, त्यात काय नवीन आहे, त्या मुलीची लायकीच ती आहे, ती तिथेच राहण्याच्या लायकीची आहे. अस्मी म्हणते, ऐश्वर्या मॅडम नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता दोघी तारा ज्या रूममध्ये असते तिथे पोहोचतात. दोघींचा आवाज आल्यानंतर तारा गडबडून जाते. इकडे तिकडे बघत एका पोत्याच्या मागे लपते आणि वरून चटई ओढते. अस्मी आणि ऐश्वर्या जातात. ऐश्वर्या म्हणते, अस्मी कुठे काय इथे, तू पण ना. पण अस्मी पुढे जाते आणि चटई उचलते. त्याखाली असलेली तारा जाम हादरते. त्यावेळेस सावली बाहेर गेलेली असते. तिला सोमचा फोन येतो. सावली वहिनी, ऐश्वर्या वहिनीला ताराबद्दल सगळं कळालंय आणि ती घरी जाऊन मॉमला सगळं सांगणार आहे. आता मात्र सावली जाम हादरते. ऐश्वर्या आणि अस्मी ताराकडे बघत असतात आणि तारा घाबरून दोघींकडे. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.